नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमधील व्यापारी वर्गाचा भाजप महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा. पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार राजन पाटील व पल्लवी कालेकर यांच्या प्रचारार्थ जैन समाज हॉल येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यापारी वर्गाने भाजप महायुतीचे उमेदवारांना पाठिंबा दिल्याचे सांगितले. या सभेस आमदार रविशेठ पाटील, खासदार धैर्यशील पाटील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, भाजप जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच जैन गुजराती समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार रविशेठ पाटील यांनी व्यापारी वर्गाला आवाहन करीत गेली अनेक वर्ष व्यापारी वर्ग आमच्या मागे ठाम राहिला असून यापुढेही आपली साथ राहू द्या असे त्यांनी सांगितले. खासदार धैर्यशील पाटील यांनी पेणच्या व्यापारी वर्गाला भाजप राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला नेहमी पाठिंबा असून वाढत्या नागरिकीकरणात येथील व्यापाऱ्यांना कशा प्रकारे न्याय देता येईल यासाठी आमची साथ सदैव राहील व आपले जर काही प्रश्न आहेत ते सरकार दरबारी पोहोचवण्याचे काम आम्ही जरूर करू. येत्या 2 तारखेला आपल्या प्रभागातील उमेदवार राजन पाटील व पल्लवी कालेकर या उमेदवारांना आपले मत देऊन विजयी करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी गेल्या 10 वर्षात पेण नगरपालिकेच्या माध्यमातून केलेली विकास कामे व आगामी काळात होणाऱ्या विकासाची माहिती उपस्थितांना दिली. तसेच पाणी जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कन्हैया पुनमिया, मितेश शहा आदींनी आपले विचार मांडले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.